महाराष्ट्र दिव्यांग नेते आणि दिव्यांगाचे तारणहार म्हणून ज्यांची ओळख असे प्रहार संघटनेचे बच्चू कडू, म्हणजे प्रहार संघटनेचे संस्थापक आपण त्यांना म्हणू शकतो की अचलपूर मतदारसंघामधनं त्यांनी ही 2024ची विधानसभा निवडणूक लढली आणि त्याच्यामध्ये त्यांचा पराभव झाला. तर हा पराभव कसा झाला आणि कशामुळे झाला त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर नमस्कार, मी अशोक आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, अचलपूर मतदारसंघामध्ये या ठिकाणी तिरंगी लढत झाली, म्हणजे भारतीय जनता पार्टी, काँग्रेसचे उमेदवार आणि बच्चूभाऊ कडू या तिघांमध्ये तिरंगी लढत झाली. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी विजयी झाला आणि या ठिकाणी अगदी म्हणजे 12,000 मतांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झाला आपण म्हणू शकतो. आणि ह्याच्यात बच्चूभाऊंची एक वेगळी ओळख की त्यांची भाषण करण्याची एक शैली वेगळ्या पद्धतीने, त्यांची एक लकब किंवा मुद्देसूद भाषण किंवा मग सरकारला दणाणून सोडण्याचे त्यांच्यामध्ये एक हे आपण बघितलं 2019च्या याच्यामध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये ते मंत्री होऊन गेले आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी ज्यावेळेस बंडखोरी केली त्या बंडखोरीमध्ये बच्चू कडू हे देखील सामील होते. आणि त्याच्यानंतर की त्या बंडखोरीनंतर त्यांनी महायुतीच्या सरकारला पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये पाठिंबा दिल्यानंतर लोकसभेची जी 2024ची निवडणूक झाली त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात त्यांनी प्रचार केला आणि त्यांच्या विरोधात प्रचार केल्यानंतर नवनीत राणा यांच्या पराभवाला बच्चू कडू यांना कारणीभूत धरण्यात आलं. तर मग ह्या महायुतीचाच वाद पुढे घेऊन त्यांनी महाराष्ट्रातील काही नेते असतील की राजू शेट्टी, बच्चू भाऊ असतील किंवा आपले छत्रपती जे राजे असतील ह्यांच्याबरोबर त्यांनी तिसरी आघाडी निर्माण केली. ती तिसरी आघाडी म्हणजेच परिवर्तन महाशक्ती. आणि ह्या परिवर्तन महाशक्ती याच्यामध्ये सर्व संघटनेनी मिळून वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये आपले उमेदवार त्या ठिकाणी उभे केले. याच्यामध्ये बच्चू कडू यांनी जवळजवळ त्यांचे 38 उमेदवार प्रहार संघटनेचे उभे केले आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी सभांचा धडाका त्या ठिकाणी चालूच ठेवला. त्याच्या अगोदर सांगायचं झालं तर बच्चू कडू यांची पहिले शिवसैनिक म्हणून ओळख होती. त्यांनी सुरुवातीला शिवसेनेकडनं बऱ्याचशा निवडणुका किंवा हे लढून त्याच्यानंतर प्रहार संघटना स्थापन केली. वेगवेगळ्या मुद्द्यावरती त्यांनी मग महाराष्ट्रामध्ये एक आपली वेगळी ओळख निर्माण केली आणि त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये काही नेत्यांशी वाद झाल्यानंतर ते बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर मग त्यांनी प्रहार संघटना त्यांची स्थापन केली. त्याच्यानंतर विषय की महायुती विरोधात प्रचार केल्यानंतर त्यांनी तिसरी आघाडी स्थापन केली आणि तिसरी आघाडीमध्ये हे जे प्रचारांचा जो धडाका होता त्याच्यामध्ये त्यांच्या अचलपूर मतदारसंघामध्ये, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये त्यांच्याकडनं दुर्लक्ष झालं. म्हणून असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणे आहे की ह्या दुर्लक्षपणामुळं देखील बच्चू कडूंचा पराभव झाला असं थोडंसं हे म्हटलं जाते. किंवा मग नवनीत राणा यांच्या विरोधात लोकसभेला केलेला प्रचार याच्या विरोधात देखील त्याबद्दल देखील बोललं जातं की पराभवाला हे देखील कारण धरलं जाते. दुसरा विषय असा की शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याबरोबर बंडखोरी केली म्हणून गद्दार हा टॅग लागला, त्याच्यामुळं देखील पराभवाला त्यांना हे केलं जाते. तर विशेष करून मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बच्चू कडू यांचा पराभव कशामुळे झाला आणि ह्याला कारणीभूत काय आहे? तर तुम्हाला हे जर असेल तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करा, बच्चू कडू यांचा पराभव कशामुळे झाला, बच्चू कडूंच्या पराभवाला कारणीभूत कोण आहे, तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण नवनवीन मुद्द्यांवरती, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, त्याच्यावरती तुम्ही नक्की जाऊन ते व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला कमेंट्स वगैरे करून तुमचं काय मार्गदर्शन असेल ते नक्की नोंदवत जा. तर हा होता आपला बच्चू कडू यांच्या संदर्भात व्हिडिओ. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.